रमेश कोनाडकर अनओपोज निवडून येयले सरपंच म्हणून तेन्ना कोणी कित्याक ओपोज करूं ना तेन्ना?
कितें?
अनओपोज निवडून येयल्लो, कोणी कित्याक ओपोज करूं इतले आसतना?
आतां तुमकां एक सांगता की मांद्रे टू रेडी वाया दिल्ली ही जी एक व्हडली हेडलायन येयल्ली पळय, तेचेर सविस्तर कितें चर्चा करपाक जाय. I am available. तुमकां जेन्ना प्रेसाक जाय तेन्ना हांव अवेलेबल आसा. तुमी आमी बसया, हांव तुमकां संपूर्ण स्क्रिप्ट एक्सप्लेन करता. पण आयज जो आमदारा बरोबर रावन आमी जो हो जो निर्णय घेतलेलो आसा तो संपूर्ण गांवाच्या हिता खातीर घेतलेलो निर्णय आसा आनी ती स्क्रिप्ट हांवें एक्सप्लेन केल्या नंतर तुमकां कळटलें की गांवचे हित खेतून लपलेले आसलेले. आराध्य दैवत श्रीदेव गणपती आणि सगळ्या देवदेवतांच्या शुभ आशीर्वादान आणि प्रामुख्यान मांद्रे मतदारसंघाचे तरुण तडफदार आणि सगळ्या लोकांक फुडें घेवन वचपी अशें नेतृत्व हावजींग बोर्डाचे चेअरमन माननीय श्री जीत आरोलकर, जे आमचे जवळचे मित्र, हांव प्रत्येक म्हाज्या भाशणानय तांकां उल्लेख करता आसतना जवळचे मित्रच म्हणून उल्लेख करतालो, पण आयज खऱ्या अर्थान आयज मैत्री म्हणटात तशी फळाक येयली आनी आयज सरपंच पदाची जी गांवच्या प्रथम नागरीक ही माळ आयज प्रामुख्यान तेंच्या सहकार्यान आनी म्हाजे जे सगळे पंचायतींतले वांगडी, प्रामुख्यान म्हाजो जवळचो मित्र किरण सावंत, प्रशांत नायक, रॉबर्ट फर्नांडीस, मिंगेल फर्नांडीस, मिशेल फर्नांडीस आनी not last but not the least म्हणटात तशें आमच्या गांवची माजी सरपंचा जिका यशोदामिनी पुरस्कार प्राप्त जाला अशी माई आमची तारा सौ तारा बाबूसो हटफडकर हेंचे आशिर्वाद आयज म्हाका लाभले आनी आयज हांव मांद्रे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी नियुक्त जालो. म्हाजी ही निवड आसा ती अनअपोज बिनविरोध निवड जाल्लेली आसा आनी आमची जी विद्यमान उपसरपंच आसा ती आयच्या आमच्या निवडीक उपस्थित आशिल्ली आनी आयज तेंच्या घरान गणपती आसल्या कारणान आयज शेवटचो दीस, सातवो दीस, तेका लागून ती आत्ताच हांगासून आमचो निरोप घेवन गेले. पण खऱ्या अर्थान हांव मांद्रे तमाम मांद्रे वासियांचे धन्यवाद व्यक्त करूं इच्छिता की तुमच्या सहकार्यान आयज हांव ह्या ग्रामपंचायतीचो, जी तालुक्यांतली श्रीमंत आनी मोठी ग्रामपंचायत, अशा ग्रामपंचायतीचो हांव आयज सरपंच जाल्लेलो आसा. प्रामुख्यान परतून एक फावट म्हाजे जे वॉर्ड क्रमांक एकांतले जे सगळे तमाम मतदार आसा तांकांय हांव धन्यवाद करूं इच्छिता, कारण त्या मतदारांनी 12 ऑगस्टा दिसा मांद्रे गांवान एक इतिहास रचलो की प्रचंड मताधिक्यान, हायस्ट वोटिंगान प्लस हायस्ट मार्जिनान म्हाका गांवान जिखोवन हाडला आनी हांव तालुक्यानय सेकंड हायस्ट आहा. सगळ्या पत्रकार भावांचे हांव धन्यवाद करूं इच्छिता की वेळोवेळी म्हाका तुमी म्हाज्या सोशल सामाजीक क्षेत्रान, राजकीय प्रवास आयज खऱ्या अर्थान चालू जाल्लेलो आसा, पण म्हाज्या सामाजीक क्षेत्रान, म्हाज्या सोशल क्षेत्रान तुमी म्हाका सगळ्यांनी वेळोवेळी सहकार्य केले, त्या बद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करूं इच्छिता. आनी परतून एक फावट सांगता की पंचायत राजकारणाची म्हाका अजिबात इंट्रस्ट नासलेलो, पण तरी सुद्दां म्हाजे दिवंगत काका कैलासवासी शंभा यशवंत सावंत हेंच्या इच्छा आकांक्षा परिपूर्ण करच्या खातीर 2022ची ग्रामपंचायत निवडणूक हांवें लढयली आनी म्हाका लोकांनी भरघोस मतांनी यश प्राप्त करून दिलें. परतून एक फावट मांद्रे मतदारसंघाचे आमदार ज्यांच्या बद्दल जर म्हाका सांगपाचें जाल्यार एक जाल्यार एका गोश्टीचो हांव प्रामुख्यान हांगासर उल्लेख करूं इच्छिता की खंयच्याच जाती बद्दल, खंयच्याच धर्मा बद्दल तेच्या मनांत केन्ना द्वेश ना, हें हांव गेली कित्येक वर्सां जवळून पळयता. कारण सगळ्या लोकांक फुडें घेवन वचपी अशें नेतृत्व आसा. तेका प्रचंड ह्यान फुडें Political करियर आसा, तेकाय तेज्या करियराकय हांव शुभेच्छा दिता. आनी परतून एक फावट मांद्रे मतदारसंघाचे तरुण तडफदार आमदार आमचे मित्र श्री जीत आरोलकर हांकां धन्यवाद करूं इच्छिता. आनी गांवच्या सर्वांगीण विकासा खातीर आमी सगळे जाण सातूय जाण एकठांय रावन कटिबद्ध आसा गांवचो सर्वांगीण विकास करच्या खातीर. Thank you.
कशी कल्पना आहा तुजी गांवच्या विकासा खातीर?
तशें
खंयचे कल्पना आहात तुजे कडेन विकास करतलो जाल्यार?
आमी तेच्या पयलीं एकूच प्रश्न.
काय?
आतां तुवें म्हटलें सात जाण आसा, एक्चुअली टोटल आठ जाण.
उत्तर दिवनी न्ही तेका.
येस.
ते तुमकां क्लियर करूं इच्छिता की नो कॉन्फिडन्स मोशन जेन्ना आमी जिखलेले त्या वेळाचेर हांवें क्लियर केल्लेले की ह्याच पॅनलांतलो मनीस सरपंच आसतलो आनी हातूंतलोच मनीस डेप्युटी आसतलो.
हां,
आयज हांव आमच्या सगळ्या सहकार्यांच्या परमिशनान हांव डिक्लेअर करूं इच्छिता की आमची माजी सरपंच सौ तारा बाबूसो हटफडकर ही आमची ह्या पॅनलाची भावी आतां डेप्युटी सरपंच थोड्याच दिसांनी जातली.
एक
तुमी अविश्वास ठराव दाखल करतले डेप्युटी सरपंचाचेर?
ते Political मुव्ज आसात ते तुमकां कालांतरान कळटले कितें ते.
हां,
सर,
तुमच्या भितर करार जाला सरपंच वर्सा वर्सा खातीर काय तूं 5 वर्सां?
हय, तुमकां सगळ्यांक खबर आसा की आराध्य दैवत गणपती, स्वयंभू गणपती रेडीचो थंयसर आमी सगळ्यांनी आमच्या मदीं आमी एकमेका बरोबर सगळे रावतले म्हणून जे पवित्र मानणारे अशे श्रीफळ आहा ताचेर आमी हात दवरून आनी क्रिस्ती धर्मान तुमकां सगळ्यांक खबर आसतली की बायबल ग्रंथाक पावित्र्य आनी पवित्र प्राप्त आसा, ताचेरय आमी हात दवरून सातय जाण एकठांय रावन आमी जो विकास जो कितें करतले आनी जो आमकां एकमेकाक जी आमी संदी दितले ती संदीच्या बाबतीन आमी सगळ्यांनी एकमेका कडेन अलिखीत करार केल्लो आसा आनी त्या नुसार आमी सगळे जाण फुडची 5 वर्सां एकत्रीत रावन आमदाराच्या सहकार्यान गांवाचो विकास करतले.
सर, एकच प्रश्न आसा. पयलीं जेन्ना तुमी स्टार्टींग निवडून आयल्या त्यावेळी आमदार जे आसा जीत आरोलकर हेंच्याच अगेन्स्ट तुमी उलयले आनी आमदार दयानंद सोपटे हांणी म्हाका सपोर्ट केले म्हणून उलयले. आतां परत तुमी तेंचे आतांच जे आमदार जे जीत आरोलकर आसा तेंच्या वांगडा तुमी रावन म्हणटात ते माझे मित्र आसा, अशें कित्याक जालें सर?
परतून एक फावट सांगता पळय, हांव जें कितें उलयलेलो पळय तें सत्य उलयल्लो, कळ्ळें? तेतून कितें चुकीचें हांवें आमदाराचेर जर खंयच टिक्का टिप्पणी जर त्या हेचेर जर केल्या जाल्यार तुमी म्हाका दाखोवन दिया.
माजी आमदाराचेर.
म्हाज्या ना आमदाराचेर, प्रेजेंट MLAचेर, कळ्ळें?
हां, ओके.
हांव म्हाका म्हाजें स्टेटमेंट खबर आसा. हांवें जें कितें घडलेलें तेंच सांगलें की तांच्यांनी आपल्या म्हाज्या वॉर्डान ते फिरलेले, हे सत्य स्थिती आसा. पण आयजय तुमकां परतूनय हांव क्लियर करूं इच्छिता की तुमकां दिसतलें की हांवें माजी आमदार दयानंद भाई सोपटे हांणी म्हाका सपोर्ट केलो म्हटलेलें, it is a fact. Fact कित्याक म्हणटा पळय, तो जरी म्हाज्या वॉर्डार जरी ना फिरलो तरी जी भाजपची जी बूथ यंत्रणा आसा वॉर्ड नंबर 1ची, ती ऑलमोस्ट 90% बूथ यंत्रणा म्हाज्या विजया खातीर. आनी ते न्हू भाजपचीच न्हू तर आमचे आमदार जे जीत आरोलकर जी आसा तांची 80% यंत्रणा वाड्या वयली ही म्हाज्याच बरोबर आसलेली. हांगाय तेतूंतले काही लोक उपस्थित आहा, विवेक सावंत आसा आनी काय बाकीचे लोक म्हाज्या वांगडा वावरलेले. पण म्हाका अथक परिश्रम घेवपी सखाराम सावंत ताचे हांव धन्यवाद करूं इच्छिता.
निमाणो एक प्रश्न आसा तुका, निमाणो एकूच प्रश्न आसा की मांद्रे मतदारसंघान किनारी भागात जेणे करून आपल्या mandrem panchayat क्षेत्रान मोठ्या प्रमाणात डोंगर कापणी सुरू आहा, सँड ड्युन्स चालू आनी आमी पर्यटक येवचे आनी वेवसाय जावचो अशें म्हणटा, तेचेर तुमचें कशें नियंत्रण आसतलें पंचायत ह्या
इतले इतले हय, इतले इतले हय.
ताज्या पयलीं हांव एक सांगूं इच्छिता, ही जी पंचायतीची जी प्रॉपर्टी आसा त्या प्रॉपर्टीचे जे डिमार्केशन हाज्या पयलीं पंचायत मंडळान केलें, पण आमचो प्रयत्न आसतलो एका फूल ह्या कॅम्पसाक फेन्सींग करपाचें, कॉन्क्रीट फेन्सींग करपाचें, सो that जी पंचायतीची जी एरिया आसा ती पंचायतीच्या अख्ख्या रितीन उरतली.
नात्यान?
आनी प्लस परतून एक फावट हांव गांवच्या लोकांक अपील करूं इच्छिता, हांव म्हजो स्टेटमेंट बदलचो ना. परतूनय हांव सांगता की गांवान प्रामुख्यान जे नारोबा देवस्थान आसा, आजोबा देवस्थान आसा, पाट्या कडचें देवस्थान आसा आनी आमची गांवची चर्च जी आसा, हांगासर जे म्हाजन, जे बोर्ड ऑफ ट्रस्टीज जे लोक आसा तांकां म्हाजी रिक्वेस्ट आसा की you Come along with memorandum. तुमी निवेदन पंचायतीन दिवपाचें. जर त्या देवस्थाना कडेन कितें जर अतिक्रमण चल्लेलें आसा आनी जर तो म्हाजनांचो जर थंयसर विरोध आसा जाल्यार पंचायत मंडळ गांवच्या हिता खातीर आनी गांवांतले देव देवतांचे पावित्र्य राखून दवरच्या खातीर गांवा बरोबर आमी आसतले. तेका लागून म्हाजी परतून एक फावट ग्रामस्थांक हे जाहीर आवाहन आसा की तुमी आमच्या पंचायतीन येवन memorandum through your board of trustees submit करपाचें. पंचायत अवश्य तेजेर एक्ट करतली.
एंटायर पंचायत बॉडी हे सातूय जाणांची टीम जी आहा तांकां अभिनंदन म्हणटा. स्पेशली अमिताक, अमित सावंताक, आमचो म्हाजो मित्र, कितल्या वर्सां वांगडा आमी, म्हाका दिसता शुटींग बॉला पासून व्हॉलीबॉला पासून कितलीशीं वर्सां जालीं वांगडा आमी कॉन्टेक्टान आसले आनी आयज तो सरपंच, मांद्रे पंचायतीचो सरपंच जाल्लो आहा. आनी मांद्रे पंचायत सगळ्यांक खबर आहा, सगळ्यात व्हडली पंचायत. आनी तेका फुडल्या वाटचालीक परत एकदां बरे प्रमाणे बरे मांद्रे पंचायत ही बरी घडोवपाची आनी बरें डेव्हलपमेंट करपाचें. म्हाजे एंटायर पंचायतीक म्हाजो फूल सपोर्ट आसतलो. जे जे डेव्हलपमेंट जे जाय, जे नेसेसिटी जाय, for example garbage treatment plant जावं किंवा कोस्टल बेल्टीक जे ट्युरिजम सेक्टरान जे जे ट्युरिजम रिलेटेड प्रोजेक्ट्स आहात, थंय थंय खंय खंय डेव्हलपमेंट, अनएम्प्लॉयमेंट कशें मांद्रे गांवचे जे जनरेट करूंक जाय एम्प्लॉयमेंट, तेच्या विशयी हे आमचे म्हाका तांकां रिक्वेस्ट करता की म्हयन्याच्या म्हयन्या आमी एक मिटींग घेवपाची आनी जे ब्युटिफिकेशन आसा आनी वेगळे वेगळे प्रोजेक्ट्स आहा ते हातीन घेवपाचे. सगळ्यांक खुशी दिसता की ही पंचायत आहा ती entire fresh faces, new faces अशे आमचे एंटायर मांद्रे कॉन्स्टिट्युन्सीन जे जे पंचायती घडल्यात आनी जे जे आमचे मेंबर्स येयल्यात ते कम 90% आहा ते फ्रेश फेसीस आहात, न्यू आहात आनी न्यू विजन घेवन येयलेले आहात. आनी तेच्या खातीर म्हाका दिसता मांद्रे कॉन्स्टिट्युन्सी ही एंटायर उरलेली 4.5 वर्सां आहात ती डेव्हलपमेंटाक कोणूच आडोवंक शकना, कित्याक तेंचे विचार आनी म्हाजे विचार खुबशे जुळटात आनी डेव्हलपमेंट म्हणटात ते फुडें वयतले. परत एकदां अमिताक कॉंग्रेच्युलेशन्स म्हणटा आनी एंटायर टिमीक तेच्या, आनी जे तेंच्यांनी ठरयल्या प्रमाणे त्या रोटेशना प्रमाणे तेंच्यांनी सरपंच पद आनी डेप्युटी सरपंच पद वांटून घेवचें. Thank you.
Rotation
जेन्ना पंचायत कित्याक ताका उतरा भायर पडली?
पळय, Political मुव्स आसतात पळय, ते टायमान टायम चेंजीस जायत आसतात आनी Political डिसिजन्सूय चेंजीस वातावरणा प्रमाणे करचे आसतात. आतां पयली आमची टीम आसली ती कंप्लीट डिफरंट आसली, म्हणजे एक दोग जाण आनीक दुसरे आसलेले. आतां मागीर काही घडामोडी खातीर चेंजीस करचे पडले आनीक कोण दोग तीग जाण एड जाले, अशे फुडें एड जातले. म्हणजे 11 जाणांचे मेंबर्स आहा ते फुडें एड जातले, पूण जे आमचे 7 जाणांनी ठरला ते 7 जाणांचे ठरल्या प्रमाणेच जातले. पूण जे आतां 4 जाण जे आहात ते ऑलवेज welcome, कित्याक गांवचो विकास करच्या खातीर सगळे एकठांय येवपाची गरज आसा.
जीत भाई, सध्या आनीक आयकपाक येता की फुडले आनीक दोन पंचायत जे आसा तेंचे सुद्दां कितें तरी बदल जावचे अशें आयकपाक येता. एकंदर कितें तें?
राव बरें, 11 दिसा गणपती तरी जावनी, रोखडेच घाई करूं नाका, मातशें पाशेंस धरा, जातले, डेफिनेटली जातले.
घाई तुमीच केल्या न्हू मांद्रे पंचायतीन.
मांद्रे
जातले जातले, टायम येवनी.
Okay okay.
नमस्कार, मी आहे मांद्रे पंचायत येथे. मांद्रे पंचायतीच्या पंचायतीत किंवा मांद्रे मतदारसंघात गेल्या अनेक दिवसापासून पंचायत निवडणुका झाल्यानंतर पंचायत सरपंच झाल्यानंतर एका दिवसात अविश्वास ठराव घालण्यात आला. अविश्वास ठरावानंतर आज परत सरपंच आणि सरपंचाची निवड होती. या सरपंच निवडमध्ये मांद्रे येथील स्थानिक जे आहेत ॲडव्होकेट अमित सावंत यांची बिनविरोध निवड झालेली आहे. एकंदर अनेक घडामोडी झाल्यानंतर मांद्रे मतदारसंघातील मांद्रे पंचायतीला आज सरपंच म्हणून ॲडव्होकेट अमित सावंत मिळालेले आहेत. एकंदर अनेक घडामोडी इथे घडलेल्या आहेत आणि त्याचबरोबर आणखी काही घडामोडी घडण्याची शक्यता सुद्धा इथे सध्या व्यक्त करण्यात आलेली आहे. मकबूल माळगीमनी, goanvarta live, Pedne.